श्रोत्याला वक्त्याबद्दल आदर असावा, पण शंका आणि संशयाचे बदल बाजूला केले ना, हा आदर देखील वाढतो. तुम्ही एवढे गंभीरपणे बसले होता आणि आता हसत पण होता आणि आता एवढे गंभीर का बघताय असं मला समजलं, पण ठीक आहे, काही हरकत नाही. माझ्या चेहऱ्याचा रंग कोणता असावा हे माझ्या हातात नव्हतं, माझ्या चेहऱ्याचा रंग कोणता असावा हे माझ्या हातात नव्हतं, मी कुणाच्या पोटी जन्म घ्यावा हेही माझ्या हातात नव्हतं. आपलं भविष्य हे जातीभेदामध्ये नव्हे तर संत विचारांमध्ये सामावलेलं असतं असं संदेश द्यायला आलो. मित्रांनो, आज मला या ठिकाणी बोलताना आनंद पण खूप होतोय आणि दुःख पण खऱ्या अर्थाने खूप होतोय. आनंद तर या गोष्टीचा होतोय जेव्हा कानावरती वाक्य ऐकायला येतं की आजचा तरुण विचारशील आहे, आजचा तरुण संत विचारशील आहे, संत विचारांची क्षमता, संत विचाराची शैली, संत विचाराची शक्ती आजच्या तरुणाजवळ आहे. पण मित्रांनो, खऱ्या अर्थाने खूप वाईट वाटतं जेव्हा याच वाक्यासमोर प्रश्नचिन्ह लागतं आणि या वाक्याचा अर्थ पूर्णपणे बदलून जातो. आजचा तरुण संत विचारशील आहे? आहे आजचा तरुण संत विचारशील? तर नक्कीच नाही मित्रांनो. मला मोठ्या अभिमानाने सांगावं असं वाटतं, साहित्यातील रत्न साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे फक्त आणि फक्त दीड दिवस शाळा शिकतात तरी सुद्धा मोठमोठे ग्रंथ, मोठमोठ्या कथा, मोठमोठ्या कादंबऱ्या ते लिहितात. संत ज्ञानेश्वर वयाच्या सोळा वर्षी ज्ञानेश्वरी लिहितात. छत्रपती शिवाजी महाराज वयाच्या सोळा वर्षी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये स्वराज्याची शपथ घेतात. आणि एवढंच नव्हे तर छत्रपती संभाजी महाराज वयाच्या चौदा वर्षी बुधभूषणम नावाचा ग्रंथ लिहितात. आणि आत्ताच्या तरुणाचा जर आम्ही विचार केला तर आत्ताचा तरुण वहीच्या शेवटच्या पानावरती आणि एवढंच नव्हे तर व्हॉट्सॲप, फेसबुक, सोशल मीडियावरती प्रेमपत्र लिहितोय. एक पोरगी संध्याकाळी नाक्यावरती पाहिली होती, गालामध्ये हसली होती, मनामध्ये बसली होती. आजचा तरुण हा जातीभेद सुद्धा करतोय, आजचा तरुण सोशल मीडियावरती सुद्धा जातीभेद करतोय. सांगा ना, कसं म्हणता येईल की आजचा तरुण हा संत विचारशील आहे? आहे का आजचा तरुण संत विचारशील? मित्रांनो, खऱ्या अर्थाने जातीभेदाच्या आजारावर संत विचाराचे प्रिस्क्रिप्शन हे वाक्य जर साध्य करायचं असेल तर संतांचे विचार आपण समजून घेतले पाहिजे, संतांचे विचार आपण आत्मसात केले पाहिजे आणि पुढील पिढीला सुद्धा ते आपण आवर्जून सांगितले पाहिजे असं मला ठामपणे वाटतं. आणि एवढंच नव्हे तर आपला देश जो स्वातंत्र्य, समानता, बंधुता आणि न्याय यांना चालना देत असतो, पण तरी सुद्धा आज देशातील जातीय दंगली, गुन्हेगारी, भ्रष्टाचार वगैरे वगैरे पाहिल्यावर प्रश्न पडतो, अरे हाच तो त्या महाक्रांतिकारकांच्या स्वप्नातला भारत का? हाच तो त्या महाक्रांतिकारकांच्या आणि संतांच्या स्वप्नातला महाराष्ट्र का? यासाठी त्यांनी अथक असे परिश्रम घेऊन आपल्याला या ठिकाणी स्वातंत्र्य मिळवून दिले का? आणि सु असे सुंदर असे संस्कार आपल्याला देण्याचा प्रयत्न केलाय का? तर नक्कीच नाही मित्रांनो.
आज खऱ्या अर्थाने आपण जातीभेद हा नष्ट कसा होईल याकडे आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे असं मला या ठिकाणी ठामपणे वाटतं. आणि एवढंच नव्हे तर पुढील पिढी ही जातीभेद करते तर आपण त्यांना जातीभेद केल्याने काय होतं आणि जातीभेद न केल्याने काय होतं हे आपण खऱ्या अर्थाने आवर्जून सांगितलं पाहिजे. पण आम्ही ते आज सांगतोय का? मी आता उदाहरण दिलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं, संभाजी महाराजांनी काय केलं, ज्ञानेश्वरांनी काय केलं. पण बघा ना, कुठे छत्रपती शिवाजी महाराज, कुठे आम्ही, कुठे आमचे संभाजी महाराज, कुठे आम्ही, कुठे आमचे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि कुठे आम्ही. मग अशीच जर परिस्थिती चालू जर राहिली तर कशा रीती जातीभेद नष्ट होणार? होणार का जातीभेद नष्ट? अजिबात जातीभेद नष्ट होणार नाही. आणि संत विचाराचं प्रिस्क्रिप्शन, जातीभेदाच्या आजारावर संत विचाराचं प्रिस्क्रिप्शन हे वाक्य खऱ्या अर्थाने साध्य होणार नाही. या गोष्टीचा आणि मला खऱ्या अर्थाने खूप वाईट वाटतं. पण जातीभेदाच्या आजारावर संत विचाराचं प्रिस्क्रिप्शन हे वाक्य जर खऱ्या अर्थाने साध्य करायचं असेल तर आपल्याला जातीभेद नष्ट करावा लागेल, संतांचे विचार आत्मसात करावे लागतील. एवढं आता बोलण्यासारखं खूप काय, बोलणारे सुद्धा भरपूर आहे, प्रतिस्पर्धक भरपूर आहे, परंतु वेळेच्या आणि काळाच्या प्रबंधात प्रत्येकजण जखडलेला असतो, त्यात मी तरी कसा सुटेन. एवढे बोलून मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय जय महाराष्ट्र.